नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण घोळभाजीपासून दोन रेसिपीज बनवतोय. भरपूर गुणधर्मयुक्त अशी आपली घोळभाजी. यामध्ये फायबर आहे, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी तसेच आयर्न भरपूर आहे, कोलेस्ट्रॉल झिरो आहे. अशी वनस्पती जी आपण आहारात घ्यायलाच हवी आणि खायला खूप स्वादिष्ट लागते. वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो आपण तिला. चला तर ही आपली ताजी ताजी घोळभाजी आहे. ही शेतातून आणल्यानंतर धुवून घेतली. चिरल्यानंतर धुवायची नाही, आधीच धुवून घ्यायची भाजी. आता ही छान निवडून घ्यायची. ते एक वांग, एक बटाटा, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी चना डाळ हे सर्व साहित्य घेऊन यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि ह्या डाळी धुवून घ्यायच्या आणि कुकरमध्ये सर्व साहित्य घालून आणि हळद घालायची. पाणी घालून तीन ते चार शिटी काढून चांगली शिजवून घ्यायची. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे हे शिजायला टाकायची, मऊसूत शिजवून घ्यायची. कुकरला झाकण लावून याच्या शिट्या काढून झालेल्या आहेत. आता आपली ही भाजी अशी तयार झालेली आहे. बघा कशी छान शिजलेली आहे डाळ वगैरे. आता याला चांगलं घोटून घेऊ. आता भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपण कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापलं, आता जिरे मोहरी घालून घेऊ. आलं लसूण जिरे आणि कोथिंबीर याची पेस्ट घातलेली आहे. ही परतल्यानंतर आपल्याला बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा फार लाल होऊ द्यायचा नाही. कांदा थोडा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर, थोडी हळद. ही भाजी जरा झणझणीतच छान लागते, परंतु तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच यामध्ये चिंच आणि गूळसुद्धा घालू शकता. मिरची पावडर परतून झालेली आहे. आता धणे पावडर आणि गरम मसाला किंवा आपल्या आवडीनुसार कुठलाही मसाला आपल्याकडे जो असेल तो. आता परतून झाल्यानंतर बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला शिजायला हवा आपल्याला. हवं तर यामध्ये थोडं पाणी घालू शकता, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. टोमॅटो छान शिजलेला आहे. आता आपण घोटून घेतलेली भाजी यामध्ये घालायची आणि गरजेनुसार पाणी घालायचं. घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार ठेवू शकता. हवं तर त्यामध्ये तुम्हाला गरम पाणी घालून थोडी पातळ केली तरी चालेल किंवा आपल्या आवडीनुसार ठेवा. कोणाला घट्ट पाहिजे, कोणाला पातळ पाहिजे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर खा किंवा ज्वारी बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबतही याचा आस्वाद घेऊ शकता. कैरी असेल तर यामध्ये तुम्ही कैरीसुद्धा घालू शकता. आम्हाला भाजीमध्ये गोड आवडत नाही, त्यामुळे मी गूळ घातलेला नाही. एकदा चिंच तरी चालेल, पण गोड नको. फार पातळही छान लागत नाही ही भाजी. चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. थोडी वरून कोथिंबीर घालायची आणि छान गरमागरम भात आणि भाजी याचा आस्वाद घ्यायचा. हा झाला घोळभाजीचा एक प्रकार. आता दुसरा प्रकार बघूया, घोळभाजीचं पिठलं. पिठलं बनवायसाठी आपण कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. जिरे मोहरी घालून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण लसूण, जिरे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचा ठेचा घालायचा आहे.
परतून झाल्यानंतर आपल्याला बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा, थोडे शेंगदाणे घालायचे. पिठल्यामध्ये शेंगदाणे फार छान लागतात. आपण घोळ भाजी निवडून आणि कापून ठेवलेली आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला थोडी हळद घालून घ्यायची. नंतर कापून घेतलेली घोळभाजी घालायची. ही भाजी आपण कापायच्या आधीच धुतलेली होती. या भाजीमध्ये पाण्याचे भरपूर प्रमाण असते, त्यामुळे भाजी टाकल्यानंतर या भाजीलाच खूप पाणी सुटतं. आपण नुसतं या भाजीवर असंही चना डाळीचं पीठ घातल्यानंतर शिजतं, परंतु आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, कारण त्यामुळे आपलं पिठलं असं थोडं लबलबीत होईल. नुसती अशी भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, अशीसुद्धा छान लागते. बेसन पीठ न घालतासुद्धा ही भाजी आपण खाऊ शकतो. आता ही छान परतून झालेली आहे. यामध्ये थोडं पाणी घालू, चवीनुसार मीठ घालू आणि यावरती आपल्याला पाहिजे तेवढं बेसन पीठ घालून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार आपण घट्ट ठेवू शकतो किंवा मग पातळ ठेवू शकतो. मेथीच्या भाजीप्रमाणेच ह्याचंसुद्धा पिठलं छान लागते. आपण पाणीसुद्धा जास्त घातले नाही, अगदी अर्धा वाटीच पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालू चना डाळीचं पीठ आणि छान मिक्स करू. हे चना डाळीचं पीठ माझं भाजून घेतलेलं आहे. असं भाजलेलं चना डाळीचं पीठ असल्यामुळे आपल्याला असं कुठल्याही भाजीमध्ये घालायचं असलं म्हणजे ते पटकन शिजते. तुम्ही अशी अर्धा किलो किंवा एक किलो डाळ भाजून त्याचं पीठ तयार करून घेऊ शकता किंवा मग तयार केलेलं पीठसुद्धा तुम्ही भाजून ठेवू शकता. ऐनवेळी पत्ताकोबी असो किंवा मग कांद्याची पत्ती असो आपली किंवा मेथी असो, त्याचं तुम्ही लगेच पीठ घालून झटपट पिठलं बनवू शकता. अशा प्रकारे आपलं हे झणझणीत असं पिठलं तयार झालं. त्यावर आपण मस्त हिरवी मिरची आणि लसूण याचा तडका दिलेला आहे आणि खायला खूप स्वादिष्ट झालेला आहे आणि सुगंध खूप छान येतो आहे याचा. गरमागरम भाकरी किंवा मग चपाती फुलका यासोबत याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.